नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघा, आज भावकी आणि मी चंद्रकांत बांगरे आणि मी बघा कुठं चाललोय, एका नवीन ठिकाणी तुम्हाला घेऊन चाललोय. तर हे पहा, आम्ही आहे गाडीवर मित्रांनो आणि आता जातोय. तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार कुठं चाललोय, तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागणार आहे. मित्रांनो, दोघं जण चाललो होतो आम्ही, तर चालता चालता आमचे मित्र काळू बाबांनी हे पण भेटले. आता तिघ जण चाललोय आणि तिघ जण चाललोय गाडीवर. तर बघा आता आपल्याला जायचंय. मित्रांनो, आपण आता बघा या रस्त्यानं चाललोय. इथून आपल्याला डावीकडे वळायचंय या रस्त्यानं. तर हे बघा इथं बोर्ड आहे आणि ही जी कमान आहे या कमानीतून आपण आता चाललोय वरच्या दिशेनं म्हणजे पश्चिमेला. तर हे पहा आता इथं कुठं आलोय,
आता मागच्या वेळेस सर्विसिंगला
मुर्शेद म्हणजे शेंडीचा जो चेक नाका आहे फॉरेस्ट, तिथून निघालो आपण आता पुढे आणि या रस्त्यानं थेट.
त्याला पुरा
तर मित्रांनो, आपण चाललोय आता या रस्त्या रस्त्यानं. हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे, रेलिंग आहे इथून आणि इथे एक वळण आहे डावीकडे. हे पहा गाडी आली समोरून.
तुम्हाला जागे होईल असते ना, तुम्हाला आम्ही अंदाज असा नाही गाडीचा
इथून ह्या रस्त्यानं आपण थेट निघालोय. आता इथं मुर्शेदच्या राजवाड्याजवळ आलोय मित्रांनो आपण.
गाडी
इथं पुढे आपल्याला राजवाडा दिसल. तर ही पाटी दिसते आणि हाच इथं राजवाडा आहे. तर इथून आपल्याला डावीकडे वर वळायचे.
ओय बुवा होते लगेच व्यसन होईल.
तरी रोडवर गाडी फिरवली का नाही?
तर हे बघा या राजवाड्यातून आपण वर चाललोय.
गॅस टाकी आणायला जायचं का?
रस्ता बारीकच आहे मित्रांनो गावातला. आणि या राजवाड्यातून आता आपण इकडं म्हणजे दक्षिण दिशेला असं चाललोय. एक गाडी दिसते आपल्याला वर आणि तिकडंच त्याच रस्त्यानं वर जायचंय.
रस्ते सांगा का मागे जायचं.
त्या इकडून जाऊ दे सरळ तिकडं जातो.
हे पहा, इथं वर आता माळात आलोय.
सरळ सरळ.
म्हणजे असं नाही इकडं पण.
काय मा त्याच्या मांडल्या गॅस गॅस मध्ये बॉम्ब आहे पडला मध्ये.
तर या ठिकाणी ना मित्रांनो, ह्या माळामध्ये पहिले जे कोणी मंत्री संत्री इकडे यायचे या परिसरात, त्यांचे इथं विमानं उतरायचे बरं का. हेलिपॅड राहायचं इथं, हेलिकॉप्टरसारखे विमानं इथं हे उतरायचे या माळामध्ये. पूर्वी इथं लोकवस्ती नव्हती, हा माळ सुनाटा असायचा. मग इथं जागा करून मग ते विमानं उतरवले जायचे. तर हाच तो माळ मुर्शेदचा.
हा शून्यातून.
तर बघा इथं खडीचा रस्ता आहे आणि इथे एक गाडी उभी आहे मित्रांनो.
मला आधी सांगायचं, इकडं आलो असतो ना शॉर्टकट ना.
आता आपण इथून खाली जायचे, ते माणसं दिसतेत ना.
इकडे जायचं खाली.
तर हे बघा इथून आता आपण ह्या पाऊलवाटे निघालो खाली, म्हणजे बारीकसा रस्ता आहे अरुंद, आणि ह्या रस्त्यानं आपली गाडी पुन्हा खाली म्हणजे धरणाच्या दिशेनं चालले.
आम्ही मागे बसले. हा
तर बघा थोडा म्हणजे पाऊस झालाय नाही नाही मला आणि रस्ता थोडा चिकट आहे.
आता ह्या बॉस खबर उलटा फिरून बसला.
हे अरुंद रस्त्यानं आमची गाडी
पाणी पडले रात्री.
टेबल शीट
हा
हा, पाणी नाही काही तुमच्या पुढं सारखं येतोय ना मी मध्ये जरा सपोर्ट नाही, तुमच्या अंगावर मग लोड येतोय.
गाडी हळूहळू या रस्त्यानं खाली चाललोय. आता इथं पुढं एक वळणावर घर आहे. या घरापासून आपल्याला पुन्हा डावीकडे वळायचे मित्रांनो.
इकडे बघू एवढा गाग
मित्रांनो वाटही थोडी अडचणीत आहे आणि रात्री झालाय पाऊस आणि
आणि या असं धरून
त्यात आम्हाला
हे पहा आम्ही असं धरून बसलोय.
बसलोय त्या
त्यात आम्हाला लय हाऊस.
लय हाऊस आणि ड्रायव्हर आहे पण लयच पळीत आहे हो, फटफटी वेगळीच आहे म्हणतो. त्या काही कारण गाडीत आहे, लोकांची झाली का नाव ठेवायचं, त्या म्हणताय वाजत येईन काही सांगत आहे, त्यालाच येते का नाही काम देणं. निघ फक्त व्यवस्थित पाडू नको. आलो बरं का मंडळी, वाट अडचणीत आहे या बनामध्ये. मित्रांनो ह्या बनामध्ये आता आपण आलोय. हा बन कुठं आहे तर टेकडीच्या पायथ्याला आणि धरणाच्या कडेला
सरळ तू आधी येऊन येत नाही का काय?
आलो होतो मी, शाळात होतो ना.
इथं हा बन आहे. हे पहा इथं गाड्या दिसतात.
आमच्या वन भोजन आला होता.
इथंच आपण आलोय आता या बनामध्ये. हा परिसर आणि इथं आहे ते मारुती मंदिर. तर बघा हा काळूदादा गबाले आणि चंद्रकांत भांगरे दर्शनाच्या अगोदर मित्रांनो प्रसाद दिलाय शेरनी दाखवू राहिले काळूदादा, आणि हा प्रसाद खायला भिडलेत. तर आपल्याला ना मित्रांनो ह्या मंदिरामध्ये आता दर्शनासाठी जायचे, श्री हनुमान मंदिर मुर्शेद. तर इथं चला आपण आता तिघंजण एक एक करून दर्शन घेऊ. तर असं हे मंदिर आहे मित्रांनो इथं.
आणि इथं काय बघत बिगत आज कोणी नाही आहे, हे असं वरून आहे. आणि इथं देवाच्या इथं म्हणजे काळूदादा गबाले हे दर्शन घेतले काळूदादांनी. आता दर्शनाला गेले ते चंद्रकांत भांगरे, त्यांचंही दर्शन झालंय.
पार्सल घेतलं का बरं?
आणि मित्रांनो, देवाच्या डाव्या बाजूला खेटूनच आमचा आदिवासींचा कुलदैवत वाघोबा आहे.
जय बजरंगबली की जय, पवन मारुती की जय, सियावर रामचंद्र प्रभु की जय,
इथं देवाच्या उजव्या बाजूला काळा जे दिसतंय इथं महादेवाची पिंड आहे.
बजरंगबली की. म्हणा ना.
तर असं हे मारुती मंदिर आहे मित्रांनो इथं या मुर्शेदच्या बनामध्ये. चला आता आपण सुद्धा दर्शन घेऊ, पूजा करू. चंद्रकांत भांगरे बसलेत, आपण देवाची मनोभावे पूजा करून आणि दर्शन घ्यायचे. जय बजरंगबली. हे लावा तुम्ही आता ही अगरबत्ती. तर आपण दर्शन घेतोय मित्रांनो आता बजरंगबलीचं. आणि हे दर्शन घेऊन आता आपण नारळ फोडणार आहे बाहेर. तर चला आता बाहेर जाऊ आपण.
सगळे दर्शन घेऊन झाले आता.
मग फेकला का तिकडे फेकला?
याला तीर्थप्रसाद म्हणतात.
मित्रांनो, आपला नारळ वगैरे फोडून झालाय. हा परिसर दिसतोय बघा, हा बन, आणि इथं हे मारुती मंदिर आहे. तर हे जागृत देवस्थान मानले जाते मित्रांनो. इथं अनेक लोक येऊन प्रसाद लावतात. तर बघा इथं महिलांना आत जाण्यास सक्त मनाई आहे, असं म्हणजे पाटी लावली, महिला भगिनी आतमध्ये जात नाही देवाजवळ. तर हे पावन हनुमान इथं जे आहे हे मंदिर तर पावन आहे. इथं अनेक लोकांच्या म्हणजे काही ज्या इच्छा असतील त्या पूर्ण झाल्यात. आणि हे मंदिर एकदम निसर्गरम्य वातावरणात आहे मित्रांनो. पाठीमागच्या बाजूला आहे ती टेकडी उंच आणि असा हा परिसर आहे. तर तुमचं जर कधी येणं झालं तर येऊ शकता मित्रांनो. चला या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय मित्रांनो. नमस्कार.